सार्वजनिक शौचालयाचा फक्त एका बाजूचा पत्रा काढून मुख्याधिकाऱ्यांनी केला कारवाईचा देखावा. भुसावळ शहरातील जामनेर रस्त्यावरील सिंधी कॉलनीत नगरपालिका मालकीच्या सार्वजनिक शौचालयाची जागा हडप करण्याच्या उद्देशानं कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं शौचालयाचे दोन्ही मुख्य प्रवेशद्वार गेल्या काही दिवसापासून लोखंडी पत्रे लावून पूर्णपणे बंद केले होते. या कारणानं परिसरात संतापाची लाट पसरली होती. हे शौचालय जामनेर रस्त्यापासून अवघ्या 10 मीटर अंतरावर रोहित्राजवळ आहे. स्थानिक नागरिकांच्या मते काही भूमाफिया या जागेवर लक्ष ठेवून आहेत. त्याच उद्देशानं हे स्त्री पुरुषांच्या शौचालयाचे प्रवेशद्वार बंद करण्यात आले होते. शौचालय बंद झाल्यानं परिसरातील महिला, ज्येष्ठ नागरिक आणि मजूर वर्गाची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. सकाळी आणि संध्याकाळी शौचालयाची गरज असणाऱ्या नागरिकांना आता रस्त्यालगत किंवा उघड्यावर जावे लागत असल्यानं आरोग्याचा आणि नैतिकतेचा प्रश्न निर्माण झाला आहे. दरम्यान या प्रकरणी भुसावळ नगर परिषदेचे मुख्याधिकारी राजेंद्र फाटले यांची प्रतिक्रिया जाणून घेतली असता त्यांनी सांगितलं की सदरील प्रकाराची तात्काळ चौकशी करण्यात येईल. शौचालयाचे प्रवेशद्वार बंद केलेले पत्रे काढण्यात येतील. परंतु प्रत्यक्ष जागेवर जाऊन बघितले असता फक्त एका बाजूच्या प्रवेशद्वाराचा पत्रा JCB मशीनने काढला तर दुसऱ्या बाजूचा पत्रा का काढला गेला नाही, याबाबत परिसरातील नागरिकांमध्ये अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. एका बाजूचा पत्रा न काढल्यानं जागा हडप करणाऱ्या व्यक्तीनं भुसावळ नगरपरिषद मुख्याधिकारी यांच्यावर काही सामाजिक राजकीय दबाव प्रभाव टाकला आहे का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. तरी मुख्याधिकारी यांनी सदरील जागेवरील दुसऱ्या बाजूचा पत्रासुद्धा तात्काळ काढावा, नाहीतर पुढील कारवाईस भुसावळ नगरपरिषदेचे मुख्याधिकारी हेच जबाबदार राहतील, अशी त्या परिसरात चर्चा रंगू लागली आहे. खानदेश लाईव्हकरिता संतोष शेलोडेसह मी तुषार वाघुळदे.